बाबा इकडे बघा, ही हनुवटी याच्या पुढे नका काढू, याच्या आतमध्येच पाहिजे. आणि हा माथा याला चिटकवा. नारायण. थोडं तुम्ही हाईट तुमची कमी आहे, ऍडजस्ट करा थोडंसं.
साहेब, मोतीबिंदूचं मग ऑपरेशनच असेल तर मग कोणी खर्च करायचं ते काय?
हाँ, मोतियाबिंद का अभी नहीं करते। आप इधर आइए, हम लोग हिंदी में बोलेंगे, मराठी में।
मोतीबिंदू का ऑपरेशन करना होगा तो फिर
अभी हम लोग का मोतियाबिंद का कुछ ऐसा है नहीं है। इधर आती मैं आपको बता,
कितना मोतीबिंदु का पेशेंट अभी मिल रहा है आपको?
मोतियाबिंद का हम चेक नहीं कर रहे, हम लोग नंबर चेक कर रहे हैं चश्मा देने के लिए लोगों को।
नंबर ही चेक कर रहे हैं। देखिए, नंबर ज़्यादा होगा तो उसको क्या क्या रीज़न निकालेंगे, कैसे निकालेंगे फिर?
नहीं, ज़्यादातर लोगों का एज की वजह से ही नंबर ज़्यादा है, उनको बता
उनको बता रहे हैं मोतीबिंदु है तो उनको बता रहे हैं.
वही मैं बोल रहा हूँ, वही तो पूछ रहा हूँ.
नहीं, डॉक्टर यही है, बता अभी तक कोई नहीं आया हमारे पास,
मोतीबिंदु का कुछ नहीं करते यहाँ पर तो
मैं अभी तक पेशेंट आया नहीं.
अभी तक नहीं आया।
वेरी गुड, चलो
नहीं नहीं,
आए।
है
ये खाली लिख रहे हैं, मतलब मैं और कुछ पूछना है तो.
ओके ओके ओके. ना अभी मॅडम चेक कर रहा हूँ. हे पडतोय हो तुमचा, ह्यो पडतोय साला ह्यो, त्याला काय करायचं मावशी?
उपस्थित मान्यवरांच्या स्वागत सन्मान सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात करतो.
चला मावशी, चला मावशी, चला मावशी, चला मावशी, चला मावशी, चला.
सन्माननीय आयोजक एकनाथजी देशेकर आपण विनंती या ठिकाणी करतो की सन्माननीय अरुण भगत साहेब यांच्या ठिकाणी आपण स्वागत करावं.
हो, नाही त्यांना बाजूला नाही ते मॅडमचा पण फोटो येते ना, असं बोलतोय मी.
सन्माननीय अरुण भगत साहेब यांचं या ठिकाणी स्वागत. एकनाथजी देशेकर आपणास विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य सन्माननीय अरुण भगत साहेब यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया.
आमच्या गाव मंडळाचे मंडळ अध्यक्ष सन्माननीय भूपेंद्रजी पाटील आपलं देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. भूपेंद्रजी पाटील आपलं देखील या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सरपंच एकनाथजी पाटील आपणास विनंती करतो की सन्माननीय भूपेंद्रजी पाटील यांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. मंडळ अध्यक्ष सन्माननीय भूपेंद्रजी पाटील साहेब आपलं देखील या ठिकाणी स्वागत.
गुच्छ आणायला सांगा तो काका हो, गुच्छ घ्यायला सांगा.
उत्तर कोकण जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा अध्यक्ष आणि शिरकरचे सरपंच सन्माननीय आनंदजी ढवळे यांचं देखील या ठिकाणी स्वागत. आनंदजी ढवळे यांचं देखील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत. आनंद ढवळे यांचं देखील जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी स्वागत करूया. सन्माननीय राजू भोईर आपलं देखील या ठिकाणी स्वागत.
हो, पाण्या बाटल्या ना.
उपस्थित सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टी ग्रामस्थ मंडळ चिंध्रण वतीने आज मुलींसाठी महिलांसाठी भव्य प्रशिक्षण रोजगार मेळावा, महिलांसाठी इन्शुरन्स आणि त्याचबरोबर आरोग्य शिबिर आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त आलेल्या मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो
पांडू बिंडूची बायको तिथं उभी राहील, त्यांना बोलव जरा.
आणि सन्माननीय अरुण भगत आपल्या विनंती या ठिकाणी करतो की आजच्या या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपण शुभेच्छा द्याव्यात.
ची संधी या ठिकाणी देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि आपण हे जे गुच्छ बघतो आपण इथं, हे गुच्छ बनवण्याचं प्रशिक्षण आम्ही त्या दिवशी आलो तेव्हाच बघितलं. अतिशय चांगलं असं प्रशिक्षण देण्याचं काम या ठिकाणी घडत आहे. आणि म्हणून आपल्या एका सर्व महिलांनी याच्याकडे थोडंसं, जे एकदम श्रीमंत असेल त्यांनी ठीक आहे, पण ज्याची बेताची परिस्थिती आहे अशा लोकांनी या गुच्छ बनवणं, तुमच्या मेणबत्ती, उदबत्ती हे सर्व बनवणं, हे असले कोर्स जे साधे साधे कोर्स आहेत ते चांगले कोर्स आहेत. हे कोर्स शिकवणं आपल्याला नेहमी फायद्यासाठी आहे. घरात काहीतरी थोडाफार हात लागेल या दृष्टिकोनातनं हे सर्व उपक्रम या ठिकाणी आहेत. आणि काही महिलांना कायमची नोकरीची संधी सुद्धा या ठिकाणी कमलाताईंनी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आपणा सर्वांना सांगायला आनंद थोडंसं आपल्याकडे असलं तर आपला तेवढा धीर नेहमी माणसाला येतो. आणि म्हणून ते एक काम आहे. ज्याच्या डोळ्यांना त्रास आहे त्यांना डोळ्यांचा तपासून ताबडतोब चष्मा देतात. आजारासाठी त्यांचं मेडिकल कॅम्प इथं आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा पाच पाच एक एक महिन्याचे जर रक्त कमी आहे त्यांना एक महिन्याची आणि त्यांना औषधं पाहिजे पाच सहा दिवसाची औषधे देतात. मी कमलाताई तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो की अतिशय एक चांगला का उपक्रम या ठिकाणी तुम्ही ठेवलेला आहे. असाच चांगली चांगली कामं आपल्या हातातून घडावी अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्त मी तुम्हाला देतो आणि सर्व महिला भगिनी या ठिकाणी उभे उपस्थित राहण्याचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन मिनिटं आभार व्यक्त करताना आपण आहे ना महिलांसाठी पैठणी केलेलं आहे, काय काय कार्यक्रम केले ते जरा साहेबांना सांगा. जे जे कार्यक्रम घेतलेले आहेत दिवसभरातले त्यातले. आणि एक काम करा, हे बंद करा जरा. हे आहेत ना, काही महिलांना आपल्या साहेबांच्या हस्ते गहू वाटप करायचे आहे. हे आणि भांडी. हा.
मावशी, ए मावशी.